शिवाजी विद्यापीठाची आज अधिसभा पार पडली. या सभेत सिनेट सदस्यांनी शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराला तीव्र विरोध करत स्थगन प्रस्ताव स्वीकारण्याची मागणी केली. दंडाला काळ्या फिती बांधून आणि आपलं विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ असं लिहिलेले टी शर्ट घालून सिनेट सदस्यांनी नामविस्ताराविरोधात आक्रमक भूमिका घेतली. तसंच निषेधाचे कागद भिरकावले. अखेर कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांनी हा प्रस्ताव चर्चेशिवाय स्वीकारला. दरम्यान दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी सहाशे कोटी दहा लाख रुपये जमेचं आणि सहाशे पाच कोटी एकाहत्तर लाख रुपये खर्चाचं अंदाजपत्रक सादर करण्यात आलं. अंदाजपत्रकातील पाच कोटी साठ लाख रुपयांची तूट विद्यापीठ निधीतील शिल्लक रकमेतून भरून काढण्यात येणार आहे.
शिवाजी विद्यापीठाची अधिसभा आज पार पडली. गेल्या काही दिवसांपासून शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराचा मुद्दा चांगलाच तापलाय. त्याचे पडसाद आज अधिसभेत उमटले. अधिसभा सुरू होताच ॲडव्होकेट अभिषेक मिठारे आणि श्वेता परुळेकर यांनी शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार विरोधी स्थगन प्रस्ताव मांडला. कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांनी स्थगन प्रस्तावाचा स्वीकार केला नसल्यानं अधिसभा सदस्यांनी प्रचंड गोंधळ केला. काळ्या फिती लावून आणि आमचं विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ असे टी शर्ट घालून आलेल्या सदस्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. तसंच काही सदस्यांनी निषेधाचे कागदही भिरकावले. अखेर तासाभराच्या गोंधळानंतर कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांनी कोणतीही चर्चा न करता शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराच्या विरोधातील प्रस्ताव स्वीकारला. दरम्यान आजच्या अधिसभेमध्ये सन दोन हजार तेवीस चोवीसचा क्रीडा विभागाचा वार्षिक अहवाल आणि शिवाजी विद्यापीठाचा एकसष्टावा वार्षिक अहवाल मंजूर करण्यात आला. तसंच दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचं वार्षिक अंदाजपत्रक सादर करण्यात आलं. त्यानुसार सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस सालची एकूण अपेक्षित जमा सहाशे कोटी दहा लाख रुपये असून अपेक्षित खर्च सहाशे पाच कोटी एकाहत्तर लाख रुपये आहे. अंदाजपत्रकातील पाच कोटी साठ लाख रुपयांची तूट विद्यापीठाच्या शिल्लक निधीतून भरून काढण्यात येणार आहे.